नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 17/10/2025. तर आज मी वाशीला होतो. तर वाशीला मी एका ठिकाणी गेलो होतो. तर ती सर्व्हिस करून मी रस्त्याने चालत होतो. तर बघा रस्त्याने बघा कसं छान छान दिसतंय. एक स्टॅच्यू पण मस्त उभा होता. मेन रोड आहे बघा. लोक बघा रस्त्याने कसे चालतायत. हा बॅगवाला बघा माझ्यापेक्षा पुढे चाललाय. मस्त मोठा रस्ता आहे, गाड्या पण मस्त चालतात. आता पाऊस पण कमी झाला ना आता तिकडे, त्याच्यामुळे खूप छान दिसते आता. गाड्या पण उभ्या आहेत लोकांच्या, काही लोक बसलेत झाडाखाली. बघा मी माझ्यापेक्षा पुढे चाललेला आहे. हा कसा बघतोय मोबाईलकडे, बोलत असेल काय व्हिडीओ काढतोय, कशाला व्हिडीओ काढतोय असं बोलत असतात. किती छान छान दिसतंय बघा. तेव्हा कशी दुकान आहेत सगळे, शॉप्स वगैरे आहेत, ते बंद आहेत ते पण. तेव्हा गाड्या वगैरे चालतात, टॅक्सी पण उभी आहे. खूप छान वाटतं ना असं व्हिडिओ बघायला. तेव्हा गाड्या कशा पळतात स्पीडमध्ये. आता थोडं थांबलो तिथे मी, तर थोडं थोडं पुढे चालतो. मी व्हिडिओ जेव्हा काढतो होतो तेव्हा काही जण माझ्या पाठी पण उभे होते आणि म्हणजे माझ्या पुढे डायरेक्ट येत नव्हते ना, म्हणजे हा व्हिडिओ बनवतोय तर आपण मध्ये आलो त्याला खराब वाटेल, त्याच्यामुळं काही जण होते पाठी उभे. आता बघा इथं पण किती छान दिसते बघा. तेव्हा लागले पळायला. <laughs> मग आता आता ट्रॉफिकमध्ये मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पण पुतळा आहे त्या ठिकाणी, स्टॅच्यू वगैरे. त्या बघा रिक्षा पण उभ्या आहेत. ते ट्रॉफिक आहे म्हणून रिक्षा पण उभे आहेत तिथे. बघा किती छान मध्ये आहे.
आहे बघा, आणि महाराज शिवाजी महाराजांचं हे आहे, ते स्टॅच्यू वगैरे आहे त्या ठिकाणी. त्यांचं छोटंसं.